नाशिक पेठरोड आरटीओ ऑफिसजवळील परिसरामध्ये रस्ते नसल्याने नागरिकांच्या ये जा करण्याचा तसेच आरोग्याचा प्रश्नही गंभीर झालाय. याबाबत नाशिक जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष वंदनाताई पाटील यांनी पेठ सिग्नल येथे स्थानिक नागरिकांच्या तक्रारी संदर्भात रास्ता रोको आंदोलन केलंय. आरटीओ ऑफिसजवळील परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून रस्ता नसल्याने नागरिकांची गैरसोय होत असल्याच्या तक्रारीही स्थानिक नागरिकांनी केल्या. या ठिकाणी असणाऱ्या गोठ्यांमुळे नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आले. या घटनेची योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष यांनी मनपा विभागीय कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचाही इशारा दिलाय. पेठरोड पिंगळेमळा परिसरात ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने नागरिक हैराण झाले असून पावसाळ्यामध्ये जनावरांच्या गोठ्यामुळे दुर्गंधी, मलमूत्र, डासांचं प्रमाण वाढून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याच्या तक्रारीही स्थानिक नागरिकांनी केल्या. नाशिक जिल्हा काँग्रेस महिला अध्यक्ष वंदनाताई पाटील यांनी याबाबत नाशिक मनपा अधिकाऱ्यांना जाब विचारत वेळीच नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असाही इशारा दिलाय.
पेठ रोड आर टी ऑफिस येथील परिसरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून रस्ते नाही आहे. आम्ही दोन हजार पंधरात रस्ता दिला. दोन हजार आठमध्ये इथं ड्रेनेज लाईन नव्हती, तेव्हा पण आम्ही असंच आंदोलन करून इथल्या लोकांच्या ड्रेनेजच्या लाईन टाकल्या गेल्या आणि आता दोन हजार पंचवीसपासून आम्ही आंदोलन करतोय. इथं डी पी रोड नाही, इथं गोठे आहेत अनधिकृत. आता सध्या डेंग्यूची साथ चालू आहे. ते गोठ्यावाले लोक गाईला खाण्यासाठी, म्हशींना खाण्यासाठी भाजीपाला आणता, फळं आणता, ते सडून त्याच्यात अक्षरशः किडे आळ्या होता आणि डेंग्यूचा प्रसार होतोय. इथं आरोग्याचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे. आम्ही महापालिकेला इथल्या परिसरातील नागरिक नेहमी जाऊन निवेदनं देता, त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आम्ही डिसेंबरमध्ये नागरिकांच्या समवेत जाऊन निवेदन दिलेलं आहे गोट्यांसंदर्भात, आतापर्यंत ते गोटे निघालेले नाही आहे. हे आंदोलन महिला काँग्रेस नाशिक जिल्हा वंदना पाटील या करताय. हे इथंच नाही आम्हाला न्याय मिळाला तर महापालिकेसमोर आम्ही आमरण उपोषण करणार इथले नागरिकांना घेऊन.
नमस्कार. आम्ही इथे येऊन आम्हाला खूप वर्ष झालेली आहेत. इथं कुठल्याही गोष्टीची दखल घेतली जात नाही आहे. रस्त्याचे कामं होत नाही आहे. मुलांना शाळेत सोडण्यापासून तर सर्वच त्रास आम्हाला होत आहे. बस बसांची सुविधा नाही आहे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमच्या इथे गोठ्यांचा खूप त्रास आहे. माझ्या स्वतः नातीला आम्ही महिनाभर ॲडमिट केलेलं होतं डेंग्यूच्या याच्यामुळे. तर आम्ही किती म म्हणजे आम्ही करायचं तरी काय? आम्हाला याच्यातलं काहीतरी निर्मूलन सिद्ध झालं पाहिजे आणि आम्हाला न्याय हा मिळायलाच पाहिजे. आमच्या इकडे रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
नमस्कार, आम्ही पिंगळीनगर व सिद्धिविनायक नगरमध्ये नगरचे रहिवासी असून आमच्या या ठिकाणी जाण्यायेण्यासाठी रस्ता नाही. तसेच इथे पाळीव प्राणी असल्यामुळे, जनावरं, गाय म्हशी असल्यामुळे सगळा चिखल आणि त्याची दलदल, त्यामुळे आम्हाला मच्छर आणि याचा भर भरपूर त्रास होतो. तसेच गाडी चालवणे किंवा पायी चालणे, महिला मंडळ किंवा इतर लहान मुलांना जाण्यासाठी खूप अवघड रस्ता झालेला आहे. तरी प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देऊन तेवढं रस्त्याचं काम कारण केली तर बरीचशी कृपा होईल. का काटेवाडीमुळे बराचसा दलदल आणि चिखल, शिवाय त्यानंतर मच्छर, हां रोगराईचा प्र प्रादुर्भाव प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. तरी तुम्ही तो लवकरात लवकर विचार करून आमचा रस्ता व ही दलदल दूर करावी. बाकी आमच्या काही अपेक्षा नाहीत.
पासून समस्या आहेत, अनेक वेळा निवेदन दिले. आमच्या वंदनाताईंनी बऱ्याच वेळा या भागातला प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, पण तरी महापालिका याची दखल घेत नाही. मागच्या आठवड्यामध्ये पंचवटी ब्लॉकच्या वतीने आम्ही आंदोलन केलं होतं. येथे खूप प्रचंड खड्डे पंचवटी विभागामध्ये पडलेले आहेत. या ठिकाणी गोठ्यांचा त्रास आहे, या ठिकाणी मच्छर, डेंग्यू सारखे रोग उद्भवत आहे, तरी महापालिका लक्ष देत नाही. तरी लवकरात लवकर लक्ष देत आम्ही आमरण उपोषण त्या ठिकाणी करू.
रस्त्यामध्ये खड्डे खणलेले आहेत, डी पी रोड होत नाही आहे, मंजूर असूनही त्याच्यावर काही कारवाई केली जात नाही. आम्ही महानगरपालिकेला, पशु विका विभागाला, आरोग्य विभागाला, आयुक्त विभागाला सुद्धा अर्ज केलेला असून त्यांनी आमचा अर्ज बघितलेला असून त्याच्यावर सही शिक्के मिळालेले आहेत, तरी ते दक्षता घेत नाही आहे, त्याच्या गांभीर्याने हे कार्यवाही करत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा आंदोलन करायची वेळ आली आमच्यावर.
कोणी महानगरपालिकेचे कोणी पदाधिकारी येऊन गेले का तुम्हाला भेटले का?
हो, सोनवणे साहेब म्हणून होते, ते येऊन गेलेले आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी वगैरे येऊन गेलेले आहेत तिथे दीपावलीच्या टायमामध्येच. तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे, कारण की दोन महिने मी आजारी होते डेंग्यूच्या लाग लागणपायी, आणि तो त्रास क सहन करून करून आम्ही हे सगळं प्रयत्न करू राहिलो का आज ना उद्या आम्हाला आमच्या अर्जांवर कोणीतरी कार्यवाही करेल. आता त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायची वेळ आलेली आहे. महानगरपालिकेचा रस्ता असून रस्त्यामध्ये बोर मारलेला आहे. इथे साळी फॉर्म म्हणून आहे, त्या स साळीबाबाने रस्त्यामध्ये बोर मारलेली आहे, त्याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे.
आम्हाला रस्ते नाही आहे, रोड नाही अजिबात.
रोडांसाठी सगळं चालू आहे.
रोडासाठी पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. या जायचे खूप हाल आहेत आमचे.
उठले पाहिजे.
हां, हे काठेवाडी गेले पाहिजे. हा रस्ता रस्त्याचा नाही, काहीच रस्ता नाही आम्हाला, अजिबात रस्ता नाही आहे.
रस्त्याचं आहे ना, र- रस्ताच नाही राहिलेला आहे जायला.
ते बोरचं
पूर्ण रस्ता खराब झालेला आहे.
आणि अं, हे हे इथून इथून सगळं जाण्या येण्याचा रस्ता सगळा प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे.
रस्ताच अडवलाय अक्षरशः, बोर मारली, झाडं काटे कुपटायला आलाय.
रस्ताच अडवलेला आहे जाण्यासाठी. मग आता एवढ्या दिवसापासून चालू आहे रोडाचं रोडाचं, पण कुठे रस्ते देता नगरपालिकेवाले करून?
अर्ज देऊन आमच्या कंप्लेंट क्लोज करून टाकतात.
मग
आमच्या इकडे फवारणी होत नाही. महिना महिनाभर येत नाही.
फवारणी खरंच आमच्याकडे फवारणी वाले नाही, आमच्याकडे
आमच्या इकडे येत नाही फवारणीवाले.
कुठे येतात? एक एक महिन्यापासून फवारणीवाले येत नाही.
कोणती सुविधा नाही देऊ राहिले आतापर्यंत, कोणत्या सुविधा नाही आहे.
मग
हे मच्छर होता तेवढे गाड्या पण येत नाही.
म्हणजे गाडी पण वेळेवर येत नव्हती, पण आता यायला लागली दिवसाआड.
त्या गाड्या जिथं येतात तिथंच येतात, आमच्यापर्यंत ते एकही गाडी येत नाही.
आता डेंग्यूची माझ्या मुलाला लागण होऊन गेली पंधरा दिवसापूर्वी.
कुठे येतं? आमच्याकडे बी नाही येते ना.
हा,
आमच्या तर छोटे छोटे नातवंड आहे.
माझा मोठा मुलगा आजारी होता डेंग्यूमुळे, हाय का ते फवारणी सुद्धा देता नाही करून या एरियामध्ये.
त्याच्यात सबुरी तर निघून गेली.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.